शेतकरी मित्रांनो, 2024 या नववर्षामध्ये आज आपण पहिली महत्त्वाची व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. सर्वांना या 2024 या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षामध्ये मिरची लागवड तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 2024मध्ये मिरची पिकाची लागवड करायची, भरघोस आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे आणि बाजारभाव देखील रेकॉर्ड ब्रेक मिळवायचा आहे, तर आज आपण मिरची पिकाची संपूर्ण लागवडपासून तर काढणीपर्यंत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग लक्षात घ्या, मिरची पिकाची लागवड करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचे, मिरचीची लागवड कशावर करणं गरजेचं आहे, मिरची पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या कोणत्या निवडायच्या आहेत, मिरची पिकाला तणनाशक फवारणी कोणती करायची, मिरची लागवड झाल्यापासून तर काढणीपर्यंत फवारण्या कोणत्या करायच्यात, मिरची लागवड झाल्यापासून काढणीपर्यंत कोणती खतं औषधं आपल्याला देणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकावरील येणारा डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर आपण कशा पद्धतीने नियंत्रण करणं गरजेचं आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊया मिरची पिकाची लागवड कशावर करणं गरजेचं आहे आणि मिरची लागवडीच्या आधी कशा पद्धतीने नियोजन करायचे. लक्षात घ्या, तुम्हाला मिरचीची लागवड करतेवेळी आपल्याला जमीन निवडणं गरजेचं आहे. मग ती काळी असू द्या, शॅडो मातीची असू द्या, लाल माती असू द्या, कारण सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये आपली व्हिडिओ पोचली जाते आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माती असते. लक्षात घ्या, आपल्याला जमीन निवडतेवेळी डोंगर उतारी ढाळी जमीन निवडायची, पाण्याचा निचरा होणारी. त्याच्यानंतर मिरचीची लागवड आपण दोन प्रकारामध्ये करू शकतो, पाट पाण्यावर, बेड मल्चिंगवर. शक्यतो तुम्ही जर ड्रीप आणि मल्चिंगचा वापर करत असाल, नंबर 1 तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक मिरचीचं उत्पादन वाढणार आहे. आता मिरची लागवडीच्या आधी आपल्याला अंतर मशागत करायची आहे. तुम्ही ट्रॅक्टरने नांगरणी करू शकता, कल्टिवेटर फिरवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या शेतजमिनीमध्ये शेणखत आणि कोंबडी खत याचा वापर करायचा आहे. शेणखत तुम्ही जर 4 ट्रॉल्या टाकत असाल तर यामध्ये 1 ट्रॉली कोंबडी खत याचा वापर करायचा आहे किंवा प्लेन शेणखत टाकलं तरी काही हरकत नाही.
त्याच्यानंतर आपल्याला रोटर मारून घेणं गरजेचं आहे. रोटर मारून झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला जर मिरचीची लागवड ही फक्त सरीवर किंवा बेडवर करायची असल्यास चालेल, पण तुम्हाला जर मल्चिंगचा वापर करायचा असेल तर व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. आता लक्षात घ्या, आपण काय करू शकतो की बेड आणि सरी किती फुटाची करायची, 4.5 ते 5 फुटाची तयार करायची. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड तुम्हाला मल्चिंगवर, बेडवर, ड्रिपवर करायची असल्यास ह्या बेडमध्ये आपल्याला खतं भरणं गरजेचं आहे. आता ही खतं कोणती द्यायची आहेत? 1846, 24-24, त्याचबरोबर 10-26 देऊ शकताय. MOP देखील याचा वापर करू शकताय. त्याच्यानंतर आपण यामध्ये मिक्स मायक्रोटन 30 किलो याप्रमाणे द्यायचं आहे. ह्युमिक दाणेदारमध्ये अवेलेबल झालं हेही देऊ शकता. त्याचबरोबर हुमणीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी यामध्ये आपल्याला थायमिटे प्रति एकरासाठी 1 किलो या बेसल डोसमध्ये मिक्स करून हा बेसल डोस भरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेड सपाट करायचा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मिरची लागवड करतेवेळी आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. तर मल्चिंग पेपरचा वापर करतेवेळी 25 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर आपल्याला घ्यायचा आहे. आता मल्चिंग पेपर दोन प्रकारे मिळतात, प्लेन मल्चिंग आणि होल सहित मल्चिंग. आता हे मल्चिंग तुम्हाला जे हार्डवेअर असेल किंवा कृषी सेवा दुकान असेल इथं जाऊन उपलब्ध होऊ शकतात, नसेल तर ते करून देतील. लक्षात घ्या, मिरचीची लागवड आपण दोन प्रकारामध्ये करू शकतो. लक्षात घ्या, बेडवर, मल्चिंगवर. आता मल्चिंगवर देखील दोन प्रकारे, सरळ पद्धत, झिगझॅग पद्धत या प्रकारे करायचे. त्याचबरोबर याच्या आधी आपल्याला जे ड्रिप पांगवायचे तर ते 16 mm किंवा 20 mm या प्रकारचे ड्रिप घ्या, हे यामध्ये टाकू शकता. आता मिरचीच्या जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या कोणत्या निवडायच्या, लक्षात घ्या. आपण ज्वेलरी असेल, त्याचबरोबर तेजा 4 असेल, प्राईड 151 असेल, सितारा असेल, सिझलिंग हॉट असेल, सुपर निशा असेल, महिकोची वैष्णवी असेल, सरपंच सीडची 444 असेल, सोनल असेल, VNR 38 असेल, ढोबळी मिरची असेल, शार्क 1 असेल, अग्निज्वाला असेल, ॲस्टॉन असेल, राधिका असेल, यांसारख्या जबरदस्त मिरचीच्या ज्या व्हरायटी आहे यांची आपण निवड करू शकतो. आता लक्षात घ्या, मिरचीची रोपं तुम्ही घरी तयार करत असाल तर 35 ते 40 दिवसाची गरज असणं गरजेचं आहे. तर तुम्ही ज्या नर्सरीमधनं उपलब्ध करत असाल तरी देखील 30, 35, 40 दिवसाची रोपं असणं गरजेचं आहे. आता ही रोपं आणल्यानंतर लगेच लागवड करायची नाही. एक दिवस यांना उन्हामध्ये अर्धा दिवस ठेवायचे, अर्धा दिवस सावलीमध्ये ठेवायचे. आता लागवड करायच्या आधी आपल्याला या मिरचीच्या रोपांना साधं बुरशीनाशके हे वापरायचे आणि लागवड करतेवेळी आपल्याला एक द्रावण तयार करायचे आहे. मग ते ब्लू कॉपरचं असेल किंवा बाविस्टीनचं असेल.
यामध्ये बुडून आपल्याला प्रत्येक मिरचीचं रोप लागवड करायची. आता मिरचीची लागवड झाल्यानंतर महत्त्वाचं पुढील नियोजन, मिरची पिकाला तीन महत्त्वाच्या आळवण्या आपल्याला करणं गरजेचं आहे. पहिली आळवणी करतेवेळी आपण ह्युमिक आणि बाविस्टीन तिसऱ्या दिवशी मिरची पिकाला करायची, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची आळवणी ही सहाव्या दिवशी झाली पाहिजे आणि ही आळवणी करतेवेळी प्लेन 19 19 19ची करायची किंवा यामध्ये तुम्ही जे सिबॉन आहे तर हे घेऊ शकता, ऑर्गॅनिक कार्बन. आता तिसरी महत्त्वाची आळवणी जी मिरची पिकाला करायची म्हणजे ड्रिंचिंग करायची, तर ही करतेवेळी आपल्याला व्हॅल्यूम फ्लेक्सी आणि इसाबियन घेऊ शकता किंवा आपण सिबॉन आहे तर हे घेऊ शकता, याची आळवणी करू शकता. या तीन महत्त्वाच्या आळवण्या मिरची पिकाला करणंच गरजेचं आहे. तीही तिसरी आळवणी नवव्या दिवशी करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी करतेवेळी तुमची मिरची कोणतीही असू द्या, 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान आपल्याला ग्रासिया किंवा बेनिव्या याची फवारणी करायची आहे. आता मिरची पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी 25 ते 30 या दिवसांच्या दरम्यान करायची. पुन्हा एकदा ग्रासिया किंवा बेनिव्याची करा. यामध्ये मिरचीला ज्या इतरही काही फवारण्या असतील, काय होतं की मिरची लागवड केल्यानंतर आपल्याला लगेच थ्रिप्स तुडतुडे या 10, 20, 30 दिवसांच्या दरम्यान दिसून येतो किंवा 10 ते 30 दिवसांच्या दरम्यान दिसून येतो. मग यासाठी साध्यातलं साधं रोगार, यामध्ये बायोझाम टॉनिक घ्यायचं आहे, एखादी पावडर घ्यायची, याची फवारणी करायची. पावडर घेतेवेळी साप घ्या किंवा M45 घ्या, याची फवारणी करा. आता मिरची पिकाला जोमदार जबरदस्त फुटवा निघाला पाहिजे. जेवढा फुटवा तेवढं रेकॉर्ड ब्रेक फुलकळी आणि फुलकळीचं रूपांतर तुम्हाला फळधारणेमध्ये म्हणजे मिरच्यांमध्ये लागलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला कोरोमंडलची जी ग्रेड आहे तर एक बॅग घेऊन या, त्याचबरोबर यामध्ये 1261ची एक बॅग घेऊन या आणि 1340 13ची बॅग घेऊन या. ही तीन महत्त्वाची जी खतं मी तुम्हाला सांगतोय तर ही मिरची पिकाला 80 दिवसापर्यंत तुम्ही सोडू शकता. लक्षात घ्या, 4-4 दिवसांच्या अंतराने किंवा 5-5 दिवसांच्या अंतराने मिरची पिकाला ही खतं तुम्हाला सोडणंच गरजेचं आहे. त्यामुळं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी आपल्याला 4-4 किलो याप्रमाणे आलटून पालटून हे खत व्यवस्थापन करणं गरजेचंच असणार आहे. आता लक्षात घ्या, या खतामुळे काय होणार आहे, मिरचीचं तुमचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढणार आहे. कसं? जबरदस्त फुटवा, ग्रीनरी, शायनिंग, काळोखी आणि मिरचीची जोमदार वाढ.
झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला फुलकळी निघण्यासाठी फंटॅक असेल, त्याचबरोबर टाटाचं बहार असेल, यांसारखी टॉनिक यांची फवारणी करायची. मिरची पिकाला थ्रिप्स, मावा तुडतुडे यांच्यासाठी सोलोमन कीटकनाशक याचा वापर करायचा आहे. एखादं साधं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता मिरची पिकाला डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, तर लक्षात घ्या, मिरची पिकाला हा कोकड्या बोकड्या रोग येतो तरी कसा? वातावरणामधील होणाऱ्या बदलांमुळे, त्याचबरोबर आपल्याकडं पाणी जास्त प्रमाणे झाल्यामुळं, कमी पाण्याचा ताण असल्यामुळं, यामुळं देखील हा थ्रिप्स हा डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो. मग यावर नियंत्रण नियोजन कशा पद्धतीने मिळवायचे आहे? प्रत्येक महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा मिरची पिकाला आपल्याला ह्युमिक बाविस्टीन हे पाटपाण्यातून ड्रिपने जाणंच गरजेचं आहे. पांढऱ्या मुळ्या चालल्या पाहिजे, जमिनीतली बुरशी नाहीशी झाली पाहिजे. वरून फवारणी करतेवेळी प्रत्येक 8 दिवसातून एकदा नीम ऑइल याची कंपल्सरी फवारणी करायची, जेणेकरून तुमचं मिरचीचं झाड कडू जर पडलं तर ह्या थ्रिप्स, मावा, तुडतुड्या, पांढरी माशी, रसोशा किडी यांचा अटॅक होणार नाही. तसेच मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर आपण महत्त्वाच्या 5 ते 10 व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याचबरोबर ब्लॅक थ्रिप्स यावर देखील नियंत्रण मिळवायचं याच्यावर देखील व्हिडिओ बनवलेले आहेत. एकदा चॅनलला व्हिजिट दिली असता 100% तुमचा फायदा होईल. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी मिरची पीक तुमचं ज्यावेळेस पहिला तोडा चालू होईल त्याच्यानंतर आपल्याला 0-60-20, 0-52-34 यांसारखी खतं प्रत्येक तोड्याला देणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे कॅल्शियम बोरॉन नायट्रेट हे देखील देणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरॉनची वरूनही फवारणी करू शकता, खालूनही सोडू शकता. यामुळं तुमच्या मिरचीचं झाड जास्तीत जास्त डेव्हलप होणार आहे, रोगमुक्त राहणार आहे. सेटिंग ही जास्त प्रमाणे तुम्हाला या खतांमुळे झालेली दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी असं म्हणतील की आम्ही पाटपाण्यावर बेडवर फक्त मिरची लागवड केली, याला मल्चिंगचा वापर केलेला नाही. तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, प्रत्येक 1.5 महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा आपल्याला एखादं खत याची झापड मारणं गरजेचं आहे. मग 24-24 असेल, 20-20-0-13 असेल किंवा 14-35-14 असेल, या खताची तुम्ही झापड मारली आणि लगेच दुसऱ्या दिवशी पाणी सोडलं तर ही खतं लागू पडतील आणि जबरदस्त तुमचं मिरची पीक डेव्हलप होणार आहे. तसेच मिरची पिकाला जे मी तुम्हाला सिबॉन सांगत असतो तर हे सोडायला अजिबात विसरायचं नाही. हे NPK हे घटक यामध्ये आहे, ऑर्गॅनिक कार्बन घटक आहे. यामुळं जमिनीमध्ये जाऊन अपटेक करण्याचं काम करतं, मिरची पीक तुमचं डेव्हलप करण्याचं काम करतं, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढवण्याचं काम करतं आणि नंबर 1 रिझल्ट हे औषध तुम्हाला देतं आणि रेकॉर्ड ब्रेक मिरचीचं उत्पादन झालेलं तुम्हाला दिसून येतं.
आता शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिरची पिकाच्या काही थोड्याशा फवारण्या सांगितल्या आहेत, खतं औषधं देखील थोडेसे सांगितलेले आहेत. पण का तर व्हिडिओ थोडीशी लांब होते, शेतकरी बांधव आपली व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही, त्यासाठी सांगू इच्छितो milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर मिरची पिकाच्या, फक्त मिरची पिकाच्या 650 व्हिडिओ आपण बनवून ठेवलेले आहेत विथ प्रॅक्टिकल माहिती मी माझ्या शेतामध्ये बनवून करून ती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळं एकदा आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मिरचीचं शेड्यूल्डच वेळापत्रकच बघायला मिळेल दिवसानुसार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 2024 या नववर्षामध्ये तुम्हाला जर खरोखर मिरची पिकाची लागवड करायची आहे, निश्चित प्रकारे तुम्हाला 100% फायदा होणार आहे ह्या व्हिडिओचा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.